नमस्कार सर.
आपला परिचय थोडक्यामध्ये सांगा.
सर, मी संपदा प्रल्हाद मंडोजकर, मी प्रॉपर नांदेडची आहे आणि NSDC मार्फत आपला हा प्रोजेक्ट PM विश्वकर्मा योजना जी आहे, थोडक्यात म्हणलं तर जे ग्राउंड लेवलचा जे डेटा आहे की वरतून जर समजा एखादी टूलकिट पास झाली तर तुमच्यापर्यंत का नाही पोहोचली, NSDC मार्फत NCAER कडून आपला हा डेटा घेतला जातो, जे की गव्हर्नमेंटला दिला जातो. त्यासाठी हा तुमची माहिती घेतली जाते, तुम्हाला टूलकिट का नाही मिळाली किंवा मग काय रिझन आहे, त्याचा एक रिसर्च करतोय आपण. काय रिझन आहे, का नाही मिळाली, किंवा लोन मिळालं का नाही मिळालं, कशामुळं काय नाही, हा थोडा थोडक्यात हा अभ्यास करतो.
अच्छा. तर आता तुम्ही हे जे डाटा वरती पाठवता याच्यावरती शासन निर्णय घेतं का?
हो सर, त्याच्यासाठीच आपण हे सगळं करतोय.
आता आमच्या कारागिरांच्या, जसं आम्ही आता पाहिलं मगापासून बरेचसे जवळपास 70-80 कारागीर झाले, त्यांच्या काही समस्या होत्या. जसं काही जणांनी आम्हाला सांगितलं की लोन त्यांना पास झालेलं नाही, काही जणांना लोन पास झालं तर बँकेकडनं अडवणूक करण्यात येते, काही कागदपत्रांची मागणी करण्यात येते आणि शासन सांगते की कुठलेच कागदपत्र देण्याची आवश्यकता नाही. बरोबर आहे. यासोबतच काही जणांचं असं मत आलं की 1 लाख रुपये लोन सँक्शन झालेलं असताना सुद्धा त्यांना फक्त हातामध्ये 80,000 रुपये भेटायले. तर अशी कुठली शासनाची योजना आहे का किंवा तुम्हाला कंपल्सरी इन्शुरन्स काढणं आहे?
सर कसं आहे बघा, जसं की आता तुम्ही म्हणताय लोनचा प्रश्न, 80,000 रुपये देताय, 80,000 रुपये तुम्हाला देताय, याच्यासाठी का देतायत हे, याच्यासाठी जेव्हा तुम्ही ट्रेनिंग घेता तिथं काही बँक अधिकारी येतात, त्यांनी तुम्हाला कशा पद्धतीत लोन मिळते काय नाही, कशा पद्धतीत तुम्हाला ते रिटर्न करायचं असते ते सगळं सांगतात.
बरोबर. हो.
पण आम्हाला माहिती नाही की तुमच्यापर्यंत ते बँक अधिकारी आले का नाही.
बरोबर.
तुम्ही आम्हाला सांगलात तेव्हा कळतंय आता.
बरोबर.
ठीक आहे, तर मग त्यांच्याकडून तुम्हाला जर चांगलं प्रशिक्षण मिळालं असतं तर आज तुम्हाला ती 80,000 कसे भरायचे, का 80,000 येतात हे तुम्हाला कळालं असतं. पण आता 80,000 मिळतं ही गोष्ट आम्हाला आता कळते.
बरोबर.
तर आता इथून समोर जेव्हा आम्ही रिपोर्ट हे करू तुमचं, म्हणजे जे एक व्हेरिफिकेशन करून घेतोय त्यामध्ये मेन्शन करू, जे काही निर्णय घेतील ते वरतून.
कारण सगळ्यात मोठी समस्या हीच आहे की कारागीर वर्ग आहे आणि 80,000 रुपयाचे त्यांना 1.25 लाख ते 1.5 लाखाच्या जवळपास पैसे भरावे लागायले, म्हणजे दीड पेक्षाही जास्त पैसा शासनाकडे चाललाय. म्हणजे जबरदस्ती व्हायला नाही, एक तर गरीबाला पैसा द्यायचा, तुम्ही 1 लाख रुपये दिले तर 1 लाख रुपये त्याच्या कुठेतरी चांगल्या कामासाठी उपयोगाला येतील, ते कुठेतरी स्टँड होईल, दुकानात भांडवल होईल किंवा काही अवजारं वगैरे खरेदी करेल.
कामासाठी, बरोबर आहे.
पण आता 80,000 यायचे म्हणजे ऑलरेडी 20% कपात करून बँकेचे अधिकारी घ्यायले, ती सक्ती व्हायली. तर आमचं म्हणणं असं आहे या सर्व कारागिरांच्या वतीनं की शासनाकडून अशी कुठली सक्ती करण्यात येऊ नये, बँकेच्या अधिकाऱ्यांना असे निर्देश द्यावेत की बाबा जबरदस्ती तुम्ही यांना इन्शुरन्स काढायला लावू नका. असं म्हणजे हे काय आमचे कारागिरी सगळे भोळे भाबडे, कमी शिक्षण असलेले आहेत, त्याच्यामुळे यांना कुठल्या ह्या गोष्टीचं नॉलेज नाही. तुम्ही म्हणले की कंपल्सरी आहे इन्शुरन्स काढावं लागते, की ते काढायले, मग आता ते पैसे भरताना त्यांचे पैसे कितीतरी पटीनं जास्त चालले.
जास्त चालले.
ते असं होऊ नये ही आमची शासनाला पण विनंती आहे, तुमच्या मार्फत हा आमचा संदेश तिथपर्यंत पोहोचावा.
बराबर आहे सर तुमचं बी. आणि हे जे तुम्ही म्हणताय की बाबा जे लोन आहे त्याच्यासाठी काही डॉक्युमेंट्स आता काही लोकांनी दिलेत पण मुक्त जमानत, जमानतीच्या तोरवर घराचे कागदपत्र म्हणा, असं ऐकण्यात आलंय आम्हाला पण.
हो. हो. हो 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 बरोबर, अगदी बरोबर,
पण तुम्ही जे डेटा आम्हाला सांगता आम्ही ते सबमिट करता.
बरोबर.
तुमचं एक हे व्हेरिफिकेशन करून घेतोय सर, होता होईल तोपर्यंत आम्ही जास्तीत जास्त लवकर हे डेटा पाठवण्याचं काम करतो.
कारण शासनाच्या नियमानुसार आम्हाला जेवढं माहिती आहे की कुठलेच कागदपत्र बँकेमध्ये द्यायचे नाही, फक्त तुमचं जे प्रमाणपत्र दिलं जातं आमच्या कारागिरांना ते प्रमाणपत्र द्यायचं आणि तुम्हाला लोन एक बॉन्ड द्यावा लागतो आणि लोन मंजूर होतं.
द्यायचे नाही. हो, आणि एक बॉन्ड द्यावा लागतो. बरोबर. हो सर.
5 मिनिटं. यानंतर दुसरा विषय असा आहे की टूल किट जी येते शासनाकडून, टूल किट दिल्या जाती आमच्या कारागिरांना, काही अवजारं वगैरे पुरवल्या जातात, 15,000 रुपयापर्यंतची टूल किट आहे असं सांगण्यात आलं. परंतु सोनार समाजातल्या कुठल्याच कारागिराला परभणी जिल्ह्यामध्ये आम्ही जवळपास सगळीकडे सर्वे केला तुमच्या अगोदर, कोणालाच एकही जणाला टूल किट मिळालेली नाही. आता 3-3, 4-4 महिने व्हायले तर या गोष्टीला, तर हे कधी मिळेल आम्हाला टूल किट वगैरे तुमच्याकडे?
हे बघा सर, एक तुम्हाला फिक्स डेट मी नाही सांगू शकत, कारण मी तुम्हाला आशेवर नाही ठेवू शकत. पण हे जे मी डेटा घेते ते लवकरात लवकर वरी जाऊन त्याच्यावर प्रोसिजर व्हावं यासाठीच मी हा डेटा घेते. तुमचा टूलकिट का नाही मिळाली किंवा लोन का नाही मिळालं, तर मी पण प्रयत्न करते की बा तुमची टूलकिट वगैरे आहे ते लवकरात लवकर हे डेटा मी वरी पाठवल आणि लवकरात लवकर तुम्हाला सगळ्या कारागिरांना या सगळ्या गोष्टी, हे जे काही समस्या आहेत ते सुटून जावं तुमच्या.
चालेल.
ठीक आहे.
आजचा जो कार्यक्रम झाला एकंदरीत त्याच्याबद्दल काही चार शब्द बोला तुम्ही. तुम्हाला कसं वाटलं इथे येऊन आमच्या मंदिरामध्ये कार्यक्रम कशा पद्धतीने झाला?
कार्यक्रम तर खूप चांगला झाला आहे. तसं अपेक्षित नव्हता एवढा चांगला होईल म्हणून, कारण खूप सारे डिस्ट्रिक्ट म्हणजे फिरलोत आम्ही, पण आम्हाला ट्रेनिंग सेंटरला जावं लागते.
हो.
पण आज ट्रेनिंग सेंटर नसतानाही तुमचं नाव सर?
संतोष शहाणे.
संतोष शहाणे सरांनी किंवा त्यांच्या पूर्ण हे सोनार कारागीर जे काय बांधव आहेत त्यांनी खूप चांगली मॅनेजमेंट केली आणि अपेक्षेपेक्षा जास्त चांगली मॅनेजमेंट झाली.
धन्यवाद.
त्यासाठी त्यांचे खूप खूप आभार आमच्या टीमकडून. Thank you. <laughs>